श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर अगदी वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर कसं आहे, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ताई आम्ही खूप सारी सेवा करतो, खूप सारी पारायणं केली, अगदी खूप ठिकाणी जाऊनही पाहिलं, पण आम्हाला काहीही उपाय पुन्हा सेवा किंवा पारायणं करून काहीही आमच्या घरामध्ये शांतता, लक्ष्मी वगैरे नांदत नाही, आमच्या घरात चिडचिड वगैरे चालू आहे. काही घरांमध्ये तर चिडचिड इतक्या मोठ मोठ्या प्रमाणात असते, इतक्या कटकटी असतात की अक्षरशः वडील आणि मूल मुलगा एकमेकांचं तोंडही पाहत नाहीत. अगदी इतक्या म्हणजे इतक्या लास्ट स्टेजपर्यंत जातात, इतका गंभीर प्रकारात त्यांचे वादविवाद चालू असतात, अगदी हाणामारीपर्यंत जातात. अगदी मुला मुलगा आईबरोबर बोलत नाही, वडिलांबरोबर बोलत नाही, आई वडिलांना मुलगा मारहाण करतो, गलिच्छ भाषेमध्ये शिवेगाळ वगैरे करतो. त्याचप्रमाणे एक प्रचंड असं त्यांच्या घरामध्ये तांडव चालू असतो. नवरा बायकोचं घरात पटत नाही, लहान मुलं पण कंटिन्यू आजारी आहे, चिडचिड आहे, सगळं नाही का, किरकिर चालू आहे. लक्ष्मी भरपूर येते, लक्ष्मी यायला काहीच तोटा नाही, पण ती आलेली लक्ष्मी टिकत नाही, ती लक्ष्मी स्थिर होत नाही, ती कुठे जाते हेच काही कळत नाही. लक्ष्मी येते, येताना दिसतीये, पण ती स्थिर नाही आहे. तर एवढी सगळी सेवा करून, एवढे सगळे उपाय करूनही ताई आमच्या घरामध्ये आम्हाला काहीच इफेक्ट जाणवत नाही, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. काही मुलांचे अक्षरशः लग्नाची वय निघून गेलेले असतात, खूप साऱ्या मुली पाहिलेल्या असतात, अगदी लग्न जुळत जुळत येतात, पण काही कारणास्तव, काही कारण नसताना, काही कारणास्तव किंवा काही कारण नसताना पण त्यांचे विवाह होत नाहीत, विवाह तुटले जातात, विवाह रखडतात, झालेले विवाहही अगदी डायव्हर्सपर्यंत जातात, गैरसमजाने त्यांचे विवाह तुटतात. मग हे सगळं कशामुळं होतं? मुलं मुलगा लहानपणी खूप हुशार असतो, जसं मोठं मोठं होत जातो तस तसं तो अभ्यासामध्ये त्याची रुची नसते, त्याची रुची कशात आहे हेच त्याचं त्यालाही कळत नाही आणि पालकांनी सांगितलेलं त्याला पटतही नाही. मग असं का बरं? हा मुलगा तर खूप शार्प होता, कुणाच्या आधात नव्हता, मधात नव्हता, तरी वाईट व्यसनाच्या अधीन कसा गेला? त्याला वाईट मित्र परिवार कसा भेटला? का तर त्याला मित्र परिवार खूप छान होता. मग असं का घडतंय? आपण नेहमी विचार करत असतो, आपण वेगवेगळ्या ब्राह्मणांकडं, वास्तू, त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रांकडं, शास्त्रज्ञांकडे जाऊन आपण आपल्या मु मुलाची पत्रिका दाखवतो, आपल्या घरातली जी वास्तू आहे त्यांना आपण ज्योतिष ज्योतिष काका असतील, त्याचप्रमाणे जे असं म्हणजे हे करतात पहा ब्राह्मण वगैरे असतील त्यांना बोलून आपण वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घराचं सुद्धा सगळी तोडफोड करून सगळी रचना व्यवस्थित करून घेतो. आपण जे नाही ते प्रत्येक गोष्ट करतो, तरीही आपल्या घरामध्ये असं का?
असं का हा प्रत्येकाला प्रश्न पडतो. आणि काही काहींचं असं असतं की जे देवाधिकाचं काही करत नाही तरीही त्यांचं सगळं सुरळीत चाललेलं आहे. बराच वेळा असा प्रश्न पडतो, मलाही पडतो, तुम्हालाही पडतच असेल. पण याच्या मागचं ज्यावेळेस मी कारण शोधलं, ज्यावेळेस मी व्यवस्थित असं त्यावरती अभ्यास केला, त्यावेळेस मला असं समजलं आणि माझा स्वानुभव आहे की ज्यावेळेस आपल्याला पितृदोष हा प्रबळ असेल, पितृदोष खूप मोठ्या प्रमाणात असेल, खूप प्रभावी असेल, तर आपण कितीही सेवा जरी केली तर ती सेवा आपल्याला लागू पडत नाही. त्याचा इफेक्ट आपल्याला लोकांना शंभर टक्के होत असेल तर आपल्याला दहा टक्के इतकाही होत नाही सेवेचा. पण म्हणून आपण मग सेवा सोडून द्यायची का? नाही, असं करायचं नाही. उलट आपण सेवा वाढवायची. आधी सुरुवात करताना आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं न दाखवलेलं आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे आधी देवांची सेवा करायच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. पितृस्तुती स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे, त्याचं रोज पठण करायचं आहे. ते जे पठण करताना आसनही वेगळं ठेवायचं आहे, त्या आसनाला कोणाचा हातही नाही लागला पाहिजे. हातपाय धुवून मगच आपण नंतर देवांची सेवा करायची आहे. हे सर्व मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही देवांची सेवा करण्यापूर्वी आधी पितरांना शांत करा, पितरांचं समाधान करा आणि त्यानंतर मग हातपाय स्वच्छ धुवून आसन दुसरं घेऊन आपल्या घरातील देवदेवतांची, तुमच्या गुरुला ज्या मानता त्या गुरुची सेवा करा, स्वामी आईची सेवा करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं, याला पहा काही तुम्हाला खर्च करावा लागणार नाही, अगदी घरीही तुमच्या उपलब्ध असतील अशी मी तुम्हाला साधनं सांगणार आहे. आणि पितृदोष कमी करण्यासाठी, वास्तूतली निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. व्यवस्थित ऐका स्वामी भक्तांनो, व्यवस्थित ऐका. भरपूर जणांना हा उपाय माहिती असेल आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आणि घरामध्ये शांतता, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. तर हा उपाय असा आहे की आपण घर बसल्या घरातल्या घरात करू शकतो. पूर्वीचे लोकही हा उपाय करायचे, तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी प्रथम सांगते साहित्य काय काय लागणार आहे. साहित्य लागणार आहे तुम्हाला मोठे आपली जे आपण धूप वगैरे, धुपाची ज्यावेळेस आरती करतो ते जरी आपल्याकडं असेल, तो ती वाटी वगैरे जरी असेल तरीही चालेल, किंवा एखादी तुमच्याकडं मोठी पंती असेल किंवा मोठा दिवा असेल, लाकडा सॉरी काहींकडं दगडाचा असतो, काहींकडं आपल्याला माहिती आहे की पंती जी मातीची बनवलेली असते किंवा मातीचा दिवा असतो, दगडाचा दिवा असतो, तो दिवा जरी घेतला तरी चालेल. समजा ताई आमच्याकडे दिवा नाही, काही हरकत नाही, तुम्ही छोटंसं लोखंडाचं भांडं घेतलं किंवा तुमच्याकडे जे कोणतं भांडं आहे प्लॅस्टिकचं सोडून जे कोणतं भांडं आहे ते घेतलं तरीही हरकत नाही. आणि ते भांडं एक लागेल. त्यानंतर तुम्हाला थोडंसं तांदूळ लागणार आहे, त्यानंतर दोन कापराच्या वड्या लागणार आहे, त्याचनंतर तुम्हाला लागणार आहे उदी. उदी आपल्याला माहिती आहे दुकानामध्ये सहज मिळून जाते, उदी लागणार आहे. त्याचप्रमाणे गुगल गुगल जी धूप आहे, गुगुल धूप, पुन्हा नाव लक्षात ठेवा, गुगुल धूप ही लागणार आहे. कारण गुगुल धूप ही इतकी महत्त्वाची आहे आणि इतकी प्रभावी आहे ना की त्याचा इफेक्ट हे पितृदोष पितृदोषाचा नाश करायला, निगेटिव्हिटी दूर पळवायला खूप आणि खूप महत्त्व आहे गुगुल धूपचं. आपल्याला गुगुल धूपच हवी आहे, जर नाही भेटली तर हरकत नाही, जी कोणती असेल तीही चालेल. त्यानंतर लागणार आहे आपल्याला धूप झालं, धूप झालं, तांदूळ झालं, दिवा झाला. त्यानंतर ना कापूर लागणार आहे, कापराच्या दोन वड्या. कापराच्या दोन वड्या झाल्याच्या नंतर ना आपल्याला लागणार आहे उदी. उदी झाल्याच्या नंतर ना कडुलिंबाची पानं. कडुलिंब आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, कडुलिंबाची पानं लागणार आहे. ती दोन चार एक ती तिरमी जरी असेल तरीही चालेल, जास्त असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण कडुलिंबामुळे काय होतं, जे आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी आहे तीही दूर लोटली जाते आणि शांतता समाधान नांदतं. तर आपल्याला हे काय करायचं आहे, प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. आपल्या घरातील देवघरासमोर बसायचं आहे, आसन टाकायचं, आसनावरती बसायचं, धूप दीप अगरबत्ती देवांना लावायचं, दिवा प्रज्वलित करायचा, कोणत्याही तेलाचा लावला तरीही हरकत नाही, दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर ना तुम्ही जे भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन दोन तीन चिमूटभर म्हणा किंवा अर्धा पेला जर घेतलं तर अतिउत्तम. अर्धा पेला तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ कोणतंही चालेल, कोणतंही तांदूळ चालेल, ते तांदूळ घ्यायचं आहे. तांदूळ घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या तांदळावरती तुम्हाला आपण जी गुगुल धूप मी तुम्हाला सांगितली ती धूप ठेवायची आहे. त्याचे छोटे छोटे कांड्या भेटतात, कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. नाव पण देईन स्क्रीनवरती, गुगुल धूप, ही धूप आणायची आहे. ती धूप तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. नंतर ना काय करायचं आहे, कापराच्या वड्या पण ठेवायच्या आहेत आणि कापराच्या वड्या ठेवल्याच्या नंतर ना जी उदी आहे ती पण त्यामध्ये टाकायची आहे. आणि नंतर ना तुम्हाला ती जे हे आहे कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्याच्या नंतर ना तुम्हाला त्यावर त्यामध्ये कडुलिंबाची जी पानं तुम्हाला सांगितली आहे ती पानं हे टाकायची आहेत. त्यानंतर ना ज्यावेळेस धूर चालू होतं तुम्हाला तो धूर तुमच्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. अगदी तुमची दहा बाय दहाची खोली असेल, अगदी दोन रूमचं घर असेल, चार रूमचं असेल, बंगला असेल, महाल असेल, काहीही असो तुमचं, त्या घरामध्ये तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायचं आहे. फक्त वॉशरूम आणि टॉयलेट बाथरूममध्ये तुम्हाला फिरवायचं नाही, बाकी सगळीकडे तुम्हाला ते फिरवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल तर का ताई घरामध्ये धूर होईल, हो हो उद्या धूर धूर झालं तर काही हरकत नाही. फक्त तुम्हाला धूर करण्यापूर्वी तुमची दारं खिडक्या सर्व काही ओपन ठेवायचे आहे, जेणेकरून धूर घरामध्ये कोंडला नाही गेला पाहिजे. सर्वत्र फिरून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मेन डोअर ओपन ओपनच असणार आहे. मेन डोअरच्या आतल्या बाजूला, घराच्या उंबऱ्याच्या आतल्या बाजूला, तर तिथं तुम्हाला कोणत्याही साईडला जरी तुम्ही ते ठेवून दिलं तरीही हरकत नाही. ते जे आपण धूर केलेला आहे तो धूर कोणत्याही साईडला ठेवला तरीही हरकत नाही. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या बाहेर, सॉरी तुम्हाला सांगायचं राहिलं, आपल्याला रांगोळी ही आवश्यक आहे. रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना काय करायचं आहे, आपल्याला ल महालक्ष्मीची पावलं आपण नेहमीच काढतो, तुम्ही नेहमीच काढत असाल, स्वामी भक्त सर्वजण काढतात. ती जी पावलं आहे ती पावलं रांगोळीने काढायची आहे. स सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढू शकत असाल काढू शकता, पण नुसती पावलं तरी किमान काढायची आहे. आणि मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक आपल्याला माहिती आहे, मांगल्याचं प्रतीक जर म्हटलं तर स्वस्तिक मानलं जातं. कोणतेही शुभकार्य करताना आपण स्वस्तिकाला खूप असं महत्त्व देतो, म्हणून मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. आणि जे पावलं काढलेले आहेत त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्या पावलांना आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून काय करायचं आहे, नमस्कार करायचा आहे.
त्याचप्रमाणे तिथून आल्याच्यानंतर पुन्हा देवघरा आपल्या देवाऱ्याच्या समोर यायचं आहे, देवघराच्या समोर यायचं आहे. तिथं पुन्हा शांततेत बसायचं आहे. शांततेत बसून फक्त एकच तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे. आरोग्य देवतेला तुम्ही हात जोडून विनंती करायची आहे की हे देवी माता, हे आरोग्य देवी माता, माझ्या घरामध्ये मा सर्वांचं आरोग्य चांगलं व्यवस्थित सुदृढ असं राहू दे, माझ्या मुलांना निरोगी आयुष्य दे, निरोगी जीवन दे, माझ्या घरातील जे वृद्ध असतील, पुन्हा जे घरातील तुम्ही नवरा बायको असाल त्यांच्याविषयी तुम्हाला जे बोलायचं आहे आरोग्याविषयी ते तुम्ही ती प्रार्थना करायची आहे. ते झाल्याच्यानंतर लक्ष्मी मातेला तुम्हाला वंदन करायचं आहे. लक्ष्मी मातेला म्हणायचं आहे, हे लक्ष्मी माते, तू माझ्या घरामध्ये अशी स्थिर राहा, माझ्या घरामध्ये नेहमी माझ्या घरातून कुठेही जाऊ नको, माझ्या घरामध्ये अखंड वास कर, अशी तुम्हाला देवीकडं लक्ष्मी मातेकडं पण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला पण आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची की अन्नपूर्णा माते, माझ्या घरामध्ये कशाची कमी पडून देऊ नको आणि सदैव तुझा वास राहू दे. एवढ्याच फक्त तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्ही ह्या प्रार्थना तुमच्या पद्धतीने म्हणू शकता की मी बोलले असंच बोलायची गरज नाही. तुमच्या मनामध्ये जशी इच्छा असेल, जशी तुम्हाला फिलिंग येत असेल त्या फिलिंगनुसार, त्या इमॅजिनेशननुसार तुम्ही बोलायचं आहे. आणि अगदी साधी सोपी ही सेवा आहे. त्यानंतर ना तो धूर पूर्ण भिजल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ते उचलायचं आहे धू धुराचं सगळं. ते तुम्ही पूर्ण थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते तुम्हाला निर्माल्यामध्ये जर टाकून दिलं तरीही हरकत नाही, वाहतं पाणी असेल तिथं टाकलं तरीही हरकत नाही. अशा प्रकारे करायचं आहे. आता ताई ही सेवा कधी करायची? ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळीही करू शकता, स सायंकाळीही करू शकता सहाच्या नंतरनं, आणि कोणत्याही दिवशी करू शकता, कोणत्याही वारी करू शकता. आणि कंटिन्यू जरी रोज जरी केली तरीही हरकत नाही. कारण ही जी ही हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, उपाय म्हणण्यापेक्षा सेवा आहे, ही सेवा आपल्या पितृंची सेवा होते. त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा रोज जरी केली तरी पण घरात शांतता, मांगल्य, सुख, समाधान, संपत्ती, आरोग्य सर्व काही, लक्ष्मी माता सर्व काही नांदणार आहे. कशाचीच कमी तुम्हाला पडणार नाही. तुमची मुलं जी चिडचिड करत होती ती हळूहळू शांत होताना दिसतील. मुलंही अभ्यासाकडं मुलांचा कल वाढेल. नवरा व्यसनाच्या अधीन गेला असेल तर त्यांचंही व्यसन हळूहळू कमी होईल. कोणतीही व्यसनं लागू द्या, ती व्यसनही कमी होईल. कोणतीही वाईट बाधा असू द्या, काळी बाधा असू द्या, सर्व काही तुमच्या घरातून हळूहळूरित्या बाहेर जायला लागेल. तुम्ही फक्त हे उपाय करा. उपाय जर केले ना भगे भगिनींनो, त्याचप्रमाणे स्वामी भक्तांनो, एक हजार एक टक्का आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येते, घरामध्ये सुख शांती समाधान नांदते आणि एक इतकी मोठी आणि इतकी पॉझिटिव्ह शक्ती आपल्या भोवती फिरत असते नाही का, तो आपल्याला स्वतःहून अनुभव होतो. आपण कसं कधीच आपल्याला असा कंटाळा आल्यागत वाटत नाही, कधीच असं थकल्यागत वाटत नाही, एकदम असं फ्रेश वाटतं. तुम्ही हे उपाय करून पहा पहा अगदी साधे सोपे सरळ उपाय आहे. त्यासाठी जास्त खर्चही लागत नाही, कुठं जावंही लागत नाही, कोणता विशेष करून कोणता मंत्रही नाही, काही उच्चारण नाही, कोणतं पारायण नाही. अगदी साधी सोपी सरळ सेवा आहे. तुम्ही सेवेला सुरुवात तर करा, फक्त मनामध्ये भाव ठेवून करा. एक हजार एक टक्का नाही अनुभूती आली तर तिथून पुढं बोला, कारण भरपूर लोकांना हे अनुभव आलेले आहे. स्वामी केंद्रातही तुम्ही जात असाल, तिथेही तुम्ही अनुभव ऐकत असाल, नामस्मरण, त्याचप्रमाणे ह्या छोट्या मोठ्या सेवा जर केल्या, पितरांची जर सेवा जर केली तर त्या व्यक्तीवरती पित्र एवढी प्रसन्न होतात की त्यांची जी प्रगती व्हायला सुरुवात होते त्यांची प्रगती कधी थांबत नाही, बलकी इतकी मोठी इतकी जोमाने प्रगती होते की तो माणूस आपण म्हणतो हा माणूस शून्यात होता, याच्याकडे काही नव्हतं, आज या माणसाकडे एवढं कसं आलं, का आलं, तर त्यांनी या छोट्या मोठ्या सेवा केला. आपल्याला माहिती आहे नारायण नागबली त्र्यंबकेश्वरला जाऊन एवढं एवढी तीन दिवसाची सेवा प्रत्येकालाच करणं शक्य नसतं, तिथपर्यंत जाणं प्रत्येकाला शक्य नसतं, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार जो तो सेवा करतो. त्यासाठी ही सेवा अतिशय उत्तम आहे, अगदी कोणीही करू शकतं अशी सेवा आहे. म्हणून सर्वांनी स्वामी भक्तांनी ही सेवा करावी. अगदी ज्या मुलांची लग्न जमत नाही त्यांनी सुद्धा हे जर उपाय जर केले तरीही अतिउत्तम आहेत. घरामध्ये शांतताही नांदेल, तुमच्या लग्नाचे विवाहाचे योगही जुळून येतील. ज्या नवरा बायकोंचं पटत नाही, डायव्होर्सपर्यंत गेलेलं आहे, त्यांचेही जे तुमच्या मनामध्ये इच्छा असेल त्याही पूर्ण होतील. तुम्हाला वाटत असेल की डायव्होर्स नाही झाला पाहिजे, तुम्ही पुन्हा एकत्र आले पाहिजे, तर तेही होईल. फक्त तुम्ही मनोभावे करा. अक्षरशः तुमची दूर गेलेली रिल रिलेशन जे आहे ते पुन्हा एकत्र येतील आणि तुम्ही पुन्हा आनंदाने नांदाल. तुमची मुलं वगैरे खूप छान अशी फॅमिली तुमची सुखात समाधान आनंदात राहील. आणि माझी पण हीच इच्छा आहे की सर्वांची फॅमिली सुखात समाधान आणि आनंदात राहावी, सर्वांनी खळखळून हसावं. प्रत्येकाच्या घरातील लक्ष्मीचा म्हण लक्ष्मी म्हण म्हणायला जर गेलं तर मुलगी असते, सून असते, आई असते, त्याचप्रमाणे लेक असते, आजी असते, पणजी असते. ह्या ज्या महिला वर्ग आहे ह्या सगळ्या लक्ष्मी स्वरूप असतात. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे ज्या घरात लक्ष्मी खळखळून हसते, ज्या घरातील महिला खळखळून असते, आई, बहीण, बायको, पत्नी, सासू, सून ज्या खळखळून असतात त्या घरात लक्ष्मी माता नेहमी वास करते आणि त्या घरामध्ये कधी कशाचीच कमी पडत नाही. म्हणून नेहमी खळखळून हसा. कितीही दुःख असू द्या, दुःख कुणाला चुकलं नाही, रामाला दुःख चुकलं नाही, तर आपण तुम्ही आम्ही कोण आहे. त्याच्यामुळं अजिबात काही टेन्शन घ्यायचं नाही. आपण करत राहायच्या सेवा, उपाय करत राहायच्या आणि अगदी साधे सोपे आहे, दैनंदिन जीवनातले आहे. तुम्ही ह्या सेवा करा, पहा तुमच्या जीवनामध्ये एक हजार एक टक्का बदल झालेला तुम्हाला दिसेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.